हा मी VISHWANATH DAHE, राहणार छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र. आज कर्नाटकमधील कोणतं गाव आपल्या?
आमदाबाद, तालुका भालकी, जिल्हा बिदर.
हां, तुमचं नाव सांगा म्हणजे शेतकऱ्याचं नाव.
हां, माझं नाव सतीश मोरे आहे. इथं नांदेड बिदर रोडवरती आमचं गाव आहे आणि इथं आपलं हे शेत आहे, 2 एकर 27 गुंठ्याचं आहे. गेल्या वर्षी बोरवेल घेतलेलं आहे. जेव्हा बोरवेल घेतला आपण, एक 2.5 इंच पाणी होतं, पण आता अजून मार्च संपायलाच आला आहे, पण ते आता 1.5 इंचला आलं आहे. तर आता आम्हाला इथं कलिंगड वगैरे लावलेलं आहे, तर त्याला आता उन्हाळ्यात पुरेल की नाही पुरेल अशी शंका असल्यामुळं VISHWANATH DAHE साहेबांना आम्ही विनंती केली येऊन थोडंसं मार्गदर्शन करावं. नमस्कार सर.
नमस्कार.
आता हे सांगा आम्हाला, याच्यावर काहीतरी मार्गदर्शन करा, कसं करावं म्हणून.
तर माझा मेन उद्देश असा राहील की कुठल्याही भागामध्ये जे पावसाचं प्रमाण सारखंच आहे, परंतु पावसाचं पाणी वाहून नदीला ओढ्याला वाहून जाण्याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळं प्रत्यक्षात शेतकऱ्याला पाण्याचे प्रॉब्लेम यायला लागले. तर माझं मेन काम आहे की शेतातलं पाणी शेतात कसं जिरवता येईल, त्यासाठी काय उपाययोजना करायच्या याबद्दल मी थोडक्यात माहिती सांगणार आहे आपल्याला. त्यांच्या 2 एकरच्या प्लॉटमध्ये रस्त्याच्या काठाला 3 जलतारा खड्डे करण्याचं सुचवलेलं आहे. हां, रस्त्याच्या काठाला जलतारा 3 खड्डे केल्यामुळे रस्त्याच्या काठाचं जे काय ड्रेनेजचं पाणी आहे त्याच्यातमध्ये मुरायला मदत होईल. तो पाणी मुरल्यानंतर पर्यायी पुन्हा एक पाईप टाकून ह्या बोरच्या बाजूला असा 3 फुटाचा खड्डा करून याच्यात दगड भरून ह्या केसिंगला छिद्र पाडून हे पाणी आलेलं पाणी ह्याच्यात पूर्ण जिरवायचं.
हां,
पावसाळ्यातलं पूर्ण पाणी ही बोर ओढून घेणार. ही 600 फूट खोल विहीर आहे, बोर आहे. या दगडातून येणारं पाणी आणि केसिंगला छिद्र पाडल्यामुळं काय होणार की खाली बोरमध्ये 600 फुटापर्यंत पाणी इन्सर्ट होणार. त्यामुळं पावसाचं पाणी जे वाहून जाणारं बाजूला दुसऱ्याच्या शेतात एक थेंबसुद्धा जाणार नाही. पूर्ण पाणी पूर्ण पावसाळ्यामध्ये ह्या बोरमध्ये येणार. आणि याचं लेवल आत्ता सध्या थोडं पाणी आहे, 1.5-2 इंची आहे, तर याला कंप्लीट 3 इंची 4 इंची पाणी लागू शकतं.
अच्छा,
आणि ह्या पुनर्भरणाचा फायदा आपल्याला पुढच्या पिकासाठी आणि वाढीव स्ट्राट्यामध्ये खडकामध्ये गेल्यामुळे फायदा होणार आहे. दुसरा पर्याय, ह्या 3 जलतारा खड्ड्यानंतर खालच्या भागाला एंडला जिथं आपला उतार संपायला लागला त्या नाला खोलीकरण रुंदीकरण एक सुचवलेलं आहे त्यांना.
हां,
आणि 3 जलताराचे खड्डे करून त्यामध्ये त्या चरामध्ये 3 जलताराचे खड्डे करून ते पाणी मुरवण्यासाठी सुचवलेलं आहे.
अच्छा.
त्यामुळं या भागातलं 2 एकरसाठी वाहून जाणारं पाणी त्याच शेतात झिरपून आणि त्याची मदत होणार.